नमस्कार, आज आपण आहोत मुंबईच्या घाटकोपर कामराज नगर येथे. या ठिकाणी क्षेत्र विठ्ठल रुक्माई मंदिर माऊली चॅरिटेबल ट्रस्ट यांच्या वतीने आज या ठिकाणी आषाढी एकादशी निमित्त या विद्यार्थ्यांना, शाळेतील विद्यार्थ्यांनी आज या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. आज या ठिकाणी माऊली चॅरिटेबल ट्रस्टचे अध्यक्ष मधु आपल्यासोबत आहेत. मधुभाऊ, काय सांगाल, काय शुभेच्छा द्याल? आज या ठिकाणी आषाढी एकादशी निमित्त मोठ्या प्रमाणामध्ये आपलं
प्रथम आज विठ्ठल चरणी नतमस्तक होऊन आज माऊली चॅरिटेबल ट्रस्ट, कुणबी समाजातील संघ, विभागीय शाखा कामराजनगर आता शाखा प्रमुख आणि माऊली चॅरिटेबल अध्यक्ष आणि विठ्ठल चरणी नतमस्तक होऊन आज आपल्या इथं आषाढ एकानिमित्त मी प्रथम जनतेस शुभेच्छा देतो आणि गेली 16 वर्षे अशी दिंडीचा प्रोग्राम चालू आहे, असंच चालू राहू दे. माननीय परमेश्वर कदम साहेब यांच्या आशीर्वादाने आपल्या कामराजमध्ये कमीत कमी 16 ते 20 मंदिरं असे स्थापन झाले आहेत वेगवेगळ्या धर्माचे. त्यामुळे कदम साहेबांना मी शुभेच्छा देतो आणि असंच प्रोग्राम राबो, असाच आशीर्वाद राहू दे असं.
सेंचुरी क्लासेसचे सर देखील आपल्या सोबत आहेत. सर, काय सांगाल, काय शुभेच्छा द्याल?
सर्वांना आषाढ एकादशीच्या हार्दिक शुभेच्छा. तसं म्हणायला गेलं तर वारकरी संप्रदाय जो आहे तो महाराष्ट्रातला खूप जुना संप्रदाय आहे. त्याच्यामध्ये कुठल्याही जाती धर्माचा, पंथाचा विषय नसतो. सर्व धर्म एकत्र येऊन हा आषाढ एकादशी विठ्ठलाचं दर्शन घेत असतात, आषाढ एकादशी साजरी करत असतात. आजकालच्या तरुण पिढीला सुद्धा जाती धर्माच्या पलीकडे आपला हा वारकरी संप्रदाय माहीत व्हावा, आपली संस्कृती माहीत व्हावी, म्हणून आम्ही माऊली चॅरिटेबल ट्रस्ट यांच्यामार्फत, श्री मधुभाऊ यांच्यामार्फत आम्ही या दिंडीमध्ये सहभागी होत असतो दरवर्षी आणि मुलांना आपल्या संस्कृतीची, आपल्या या उत्सवाची माहिती करून देण्याचा आमचा उद्देश असतो. हो, नक्कीच की आपला जो जी संस्कार आहे, संस्कृती आहे, ती आताच्या पिढीपर्यंत पोहोचवणं खूप गरजेचं आहे. रील, इंस्टाग्राम, मोबाईल यापासून दूर जाऊन खरी वारकरी, खरी दिंडीचा अनुभव त्यांना यावा. फक्त फोटोमध्येच किंवा व्हिडिओमध्ये न पाहता त्यांना सुद्धा एक दिंडीचा अनुभव या उद्देशाने आम्ही ही दिंडी काढलेली आहे. नक्कीच आपल्या संतांचा जो आदेश आहे, जर तुम्ही ज्ञानेश्वरी असेल, कुठल्याही संतांचा अनुभव ऐकला असेल तर नक्कीच आपल्याला त्यांनी खूप सत्कर्म, चांगले चांगले मार्ग सांगितले. त्या मार्गावर आपण चाललो तर आपलेही आयुष्य खूप आनंददायी आणि सत्कर्मी लागेल आणि इतरांचं सुद्धा आपण आयुष्यामध्ये खूप चांगल्या प्रकारे आपण मार्गदर्शन करू शकतो. या तरुण पिढीला मी सांगेल की व्यसनापासून दूर राहून, मोबाईल खास करून आजकालच्या पिढीचं सगळ्यात मोठं व्यसन आहे मोबाईल, यापासून दूर राहून जर वास्तविक जगाशी आपण जोडलं गेलो तर खरंच आपलं आयुष्य आनंददायी होईल.
खरंच या ठिकाणी आपण पाहत आहात की घाटकोपरच्या कामराजनगरमध्ये आज या ठिकाणी माऊली चॅरिटेबल ट्रस्ट यांच्या वतीने या दिंडीचं आयोजन करण्यात आलं होतं. मोठ्या प्रमाणामध्ये आज या ठिकाणी विद्यार्थी व या विभागातील नागरिक उपस्थित होते.
तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम. हे निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम. निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम. ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम.
ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम.
थकलेल्या मनाला भक्तिमय करूया, नव्याने स्वप्नाची सेंचुरी गाठूया. आज या क्लासेसच्या विद्यार्थ्यांच्या व शाळेतील विद्यार्थ्यांच्या या बोर्डावरती लिहिलेल्याप्रमाणे आज या ठिकाणी आपण पाहू शकतो. आज वारकरी आपल्याला समुदाय, वारकरी समुदाय या ठिकाणी पाहायला मिळतोय.
ज्ञानोबा तुकाराम. माऊली, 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 माऊली,
आषाढी एकादशी निमित्त.
ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम.